हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कधीतरी मुलांबरोबर लहान व्हावं असं वाटतं आणि मुलांबरोबर त्यांचे खेळ खेळावेसे वाटतात. मुला काही ऐकत नसल्यामुळे आरवने मला सायकल चालवायला लावली. त्याला वाटलं की मम्माला येणारच नाही सायकल. चल म्हटलं, मी तुला माझी तुझी सायकल चालवून दाखवते. खूप असं आम्ही एन्जॉय.
काय तुला वाटलं काय मला येणार नाही?
मला वाटलं का तुला यायचं.
मी अडकवायचं आणि मुलांनो बघा आमचा आरव कसा करतोय. त्याला वाटतं मम्मीला सायकलच येत नाही, का नाही?
तर रेस लावून थांब, मला चप्पल घालू.
चल आणि तू चा सायकल, मी सायकलवर. हा आरवला वाटतं मम्मीला सायकलच येत नाही, आहे का नाही आराध्या? हा धर, थांब थांब. हा मित्रांनो, सायकल चालून झाली. आमच्या आरवला वाटतं मम्मीला सायकल येत नाही. चला, दम लागला. आरव
मुलांबरोबर सायकल वगैरे खेळून झाली. छान असं सगळेजण खेळलोत आणि शेजारी जायचं होतं एका कार्यक्रमाला. मग छान असं आम्ही तयार झालो. आरवला आणि आराध्याला पण मी घेऊन जाणार होते, पण ते सिम्पलच तयार झालेले. आम्हाला लगेच यायचं होतं. आल्यानंतर स्वयंपाक वगैरे करायचा होता, मग जाऊन आलो.
आज ना मी दह्याचं छान असं कढी करणार आहे. तर मी कशी कढी करते ते दाखवते तुम्हाला. छान असं दही घेतलं आहे मी, बेसन पीठ घेतलं आहे, हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण, कोथिंबीर, आणखीन कढीपत्ता वगैरे घेतला आहे. आता मी कशी करते ते दाखवते माझ्या पद्धतीने.
ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं दही घेणार आहे. त्यामध्ये एक ग्लास भरून पाणी, त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ, हळद, दही, बेसन पीठ, हळद एकत्र करून घेतले मी छान असं. बेसन पीठ टाकलं ना ह्याच्यामध्ये आपण कढी करतो त्यामध्ये आपली कढी छान अशी एकजीव होते, म्हणून थोडंसं मी बेसन पीठ ॲड करत असते. खूप छान लागते. आणि त्यामध्येच हळद टाकली, एकसारखं मिश्रण तयार होण्यासाठी मी मिक्सरमध्येच हळद टाकत असते. आता हे मिश्रण झाल्यानंतर दाखवते मी तुम्हाला कसं तयार होते ते. दही, बेसन पीठ आणि हळद एकत्र मिश्रण छान असं तयार करून घेतलं आहे मी. ते आता एका पातेल्यामध्ये ओतून घेते.
हे असं मिश्रण तयार केले मी छान असं एकदम घट्टसर छान अशी आपली कढी तयार होते.
अच्छा
आता हा खलबत्ता घेतलाय, खलबत्त्यामध्ये दोन तीन लसणाच्या पाकळ्या,
कैसे है? चलो निकाल के निकाल के देखो, निकाल के देखो। साथ ही आया कपड़े सुबह सोनाली रेडी हो चुका है मस्त नए नए कपड़े डाल के।
ह्या धुलेल्या एवढ्या मिरच्या छान अशा,
तो नेक्स्ट सरप्राइज के लिए रेडी चले? नेक्स्ट सरप्राइज के लिए जाने से पहले ब्रेकफास्ट कर लेते हैं, फिर चलेंगे।
त्यामध्ये थोडंसं नमक,
चलो खाना ले लो। पहले अपने साथ आ गया सोनाली के साथ चलो, आपको कपड़े आपको कपड़े कपड़े कैसे लगे आपको? कलर कैसे लगा?
हे टेचून घेते आता.
कौन सा मैच कर रहा है? पहले सोनाली के साथ पहले सुना।
असं टेचून घेतले छान लसूण, हिरवी मिरची आणि थोडं नमक टाकून छान असं खलबत्त्यामध्ये टेचून घेतले.
गीला पड़ा हुआ पूरा।
आता छान अशी फोडणी स्टीलचं पातेलं ठेवले मी. कढी वगैरे करायचं म्हटलं तर स्टील स्टीलच्या पातेल्यातच करत असते.
जा रहे हैं नेक्स्ट सरप्राइज के लिए।
गॅस चालू केला तर पातेलं तापून देते. त्यामध्ये थोडंसं तेल,
दो तीन जगह जाएगा।
स्टीलचं पातेलं लगेच तापतं. त्यामध्ये दोन लसणाच्या पाकळ्यांचे छोटे छोटे काप केलेले, असे काप टाकल्यानंतर खूप छान लागते कढी. त्याचा तडका, लसूण तडतडायला लागला की त्यामध्ये एक चमचा मोहरी. कढीमध्ये मोहरीचा तडका खूप छान लागतो. मोहरी चांगली तडतडून द्यायची. त्याच्यानंतर टाकायचं खूप सारी कढीपत्ता. असं तडतड आवाज आला की म्हणायचं आपली तडका खूप छान बसलाय. छान असा तडका बसला. त्यामध्ये छान अशी कढी तयार झाली. छान फोडणी दिली त्याला, तडका छान बसला, कढी तयार झाली. कढी काही उकळून द्यायची नसती. कढी उकळून दिल्यानंतर कढी छान लागत नाही. कढीला थोडा फुगा आला की आपला गॅस बंद करायचा. ते सगळं झाल्यानंतर मी आराध्याचे सगळे ड्रेस घडी घालायला कात काढलेले, पण असेच घडी घालायला काढलेले ड्रेस आम्हाला लगेच घालून पाहावे लागतात. खूप सुंदर सुंदर ड्रेस होते तिचे बड्डेपासूनचे. आम्हाला काही जास्त फ्रॉकी घालायला आवडत नाही. इतके सुंदर सुंदर ड्रेस, काही ड्रेसवरती छान असे क्लिप, मॅचिंग पर्स, असे खूप सुंदर सुंदर तिला ड्रेस आहेत. पण असे घड्या घालायला लागल्यानंतर आम्हाला थोडेसे घालू लाग वाटतात. तिने खूप अशा तिच्या फ्रॉकी घातल्या. व्हिडिओ आहे पुढे, मी आधी तुम्हाला सगळे तिचे ड्रेस दाखवते. तिच्याकडे किती छान छान असे ड्रेस आहेत आराध्याला. ते खूप वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस आहेत, पण आम्हाला जास्त काही घालायला आवडत नाही. पण मुलींचं कसं असतं की वेगवेगळे ड्रेस आणावेसे वाटतात आणि मुलींनी घालावेसे वाटतात. पण कधीतरी एक पाच ते दहा मिनटं ड्रेस घालायचे की लगेच काढायचे. असे खूप सारे ड्रेस असलेत. हा असा तिला बोरन्हाणासाठी ब्लॅक कलरचा ड्रेस आणलेला, त्यावरती छान असा टॉप, मस्त
त्यावरती छान पॅन्ट होती, त्याच्यावरतीच त्याला पर्स भेटलेली, छान क्लिप वगैरे, असं इतका सुंदर ड्रेस. पण तिने एकदाच घातलेला आहे, खूप मोठा आहे, त्यामुळे ती कधी पण घालू शकते. हा ड्रेस तिला मी दांडियासाठी आणलेला, कन्यापूजनच्या वेळेस उपयोगी पडेल असा, तेव्हाच ती घालते. आणि एकदा एकदा घातला की तो पुढल्या वर्षीच निघतो. अजूनही तिला बसतो तो ड्रेस. मी आणताना नेहमी मोठे ड्रेस आणत असते, म्हणजे तिला कधीतरी नंतर घालायचे म्हटलं तरी बसतात. ही तिची पार्टी वेअरची साडी खूप छान आहे, मोठीच आहे, दोन तीन वेळा घातली तिला. ह्या साडीवरती ती सारखं म्हणते माझा जन्मबाईचा व्हिडिओ काढायचा आहे, तर एखाद्या दिवशी मी तिचा ही ड्रेस त्या साडीवरती ड्रेस व्हिडिओ काढणार आहे. अशा जीन्स वगैरे पण खूप सुंदर सुंदर आहेत. आपल्याला कपडे आणली की ती पण ना तिला आणायला सांगते पण घालत नाही. तिला सिम्पल ड्रेस घालायला आवडतात. पाच दहा मिनटं घालायचे आणि लगेच ठेवून द्यायचे. एवढा मोठा तिला दोन बॅगी भरतील एवढे तिचे ड्रेस आहेत. कधीतरी पंधरा महिन्यातनं काढायचे, छान अशा घड्या घालायच्या आणि ठेवून द्यायचे. आणि दुसऱ्या कुणाला द्यायचे म्हटलं तर ती देऊन देत नाही. इतके सुंदर सुंदर ड्रेस आहेत.
मी बघ दोन दोन आहे पॅन्ट.
हा ड्रेस मी शिवलेला तिला पेटीकोट, आम्हाला सगळ्यांना सेम सेम घालायचं होतं म्हणून मी छान तिला शिवलेला. मला एक टॉप आणि तिला एक टॉप सेम एकाच कापडचा छान असा घरीच शिवलेला, त्याला लेस लावलेली. तिला बसतो आता. ही तिची नऊवारी साडी, आराध्याची नऊवारी साडी, त्याच्यावर चिटकुला ब्लाऊज.
म्याव म्याव मला खायची आता.
अहो हा मावशीने दिली, मावशीने साडी दिली मग मावशीचं नाव सांग. आराध्याचा फॅशन शो चालू झाला. एक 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 फ्रॉक ती घालत होती आणि छान छान असे व्हिडिओ काढ म्हणत होती. छान सुंदर सुंदर तिने फ्रॉकी घातल्या. इतक्या फ्रॉकी घालून घालून ती शेवटी म्हटली की मला आता फ्रॉक नाही घालायची. तिचे सगळे व्हिडिओ आहेत, आपण पाहूयात.
काय झालं गेलं बाळा पायात?
वाव, आराध्याचा थर्ड लुक. कशी दिसते आराध्या?
लय भारी फिरती, लय भारी फिरती.
छान.
ते इथे पोचले आहेत.
ऐको वाव, मला कळू दे कंप्लेंट कोणी केली होती.
गॅरेजच्या मागून एक रस्ता जातो, रस्त्याला आहे.
वाव. गोल कशी फिरती.
अय, अय,
तुम्ही बऱ्या बोलानं चालत्या व्हा, नाही तर मी तुमच्यासारखे विचित्र नातेवाईक प्रत्येक घरात असतात, म्हणून आम्ही येताना पोलिसांना घेऊन येतो.
वाव, परी नाचायला लागली ना. सगळे ड्रेस काढले तेव्हा ना घालायला लागली आहे का नाही? जेव्हा घालायचे तेव्हा नाही घालत.
मग कोणी
इकडं बघ कशी दिसते बाबू, किती छान दिसते.
आता पोलिसांना येऊच.
डान्स कर बरं,
तुम्ही आता ते तुमच्याच विरोधात पुरावा बघा तुम्ही.
गोल फिरा. वाव. ह्या सगळ्या.